काय म्हणला साहेब?
तुम्ही जी बघताय, जेवढी वासरं तुम्ही स्टेटसलाही लावताय ती जात ना अभ्यासाचीच लावताय, अशी कुठलं पण काय पण स्टेटस लावत नाही तुम्ही.
हा.
तुमचे प्रत्येक स्टेटसला माझा रिप्लाय आहेच.
साहेब कधीपासून अभ्यास केलाय माझा?
हां.
हा.
हॅलो.
अभ्यास माझा कधीपासून केला तुम्ही जर?
अभ्यासात आपण तुमचं मी तुमच्याकडे तुमचा नंबर कसा ती ह्याच्यावर आपण यूट्यूबवरनं बघितला आहे ना, ते घेतले ती म्हणलं माहितीचा माणूस आहे, म्हणलं कामाचा माणूस आहे, काय त्याचा माणूस नाही
बर बर.
म्हणता नंबर तुमचा घेऊन कॉल करून तुम्हाला म्हणलं वासरू यांच्याकडे एका चांगलं भेटलं तर इथंच भेटेल, म्हणलं बाहेर कुठे भेटायचं नाही.
कसं आहे, मोबाईलवरनच कसा विश्वास बसेल?
मोबाईलवरनं विश्वास बसाय कसा आहे माहिती आहे का, मोबाईलवरनं विश्वास ठेवून येईल, पण पुढचा तुमच्यासारखा माणूस पारखी असला तर विश्वास ठेवायला आम्हाला काहीच अडचण नाही.
त्या माणसाची तर खात्री करायला एक ना एक दिवस भेट पाहिजे ना, जिवंत आहे तोपर्यंत.
होय, तुम्हाला मी आता आपल्या बैलांचे फोटो पाठवलेत, बैल ही आता नाहीत आपल्या विषयी जरा अपघात झाला मध्ये, तुम्हाला पाठवलेत बघा वासरी.
बर. हा हा.
मग ती वासरं एक्सपायर झाली कोंड आपण हुडकायला लागलोय, पण तशी जात आणि ती गोट गावावर मग हे आता स्टेटस लावलेलं वासरू आपल्याला म्हणजे पास पडले, जर द्यायचं असलं तर आपण ते शंभर टक्के व्यवहार करूया.
हा हा हा. बर बर.
हां, त्याला भूस बीज काय आहे का व्यवस्थित? आपल्याला शर्यतीसाठी लागते, आपण काय म्हणजे वळू क्षेत्रात येत नाही सोडा, फक्त बैल देखना लागतोय.
हम्म हम्म. बर. बरोबर बरोबर.
त्यांचा नंबर पाठवा, बोलून घेतो, मग जाऊ आपण. काय
साहेब, शर्यत क्षेत्रात बैल म्हणजे आता तुम्ही म्हटलात म्हणून मी बोलतोय तुम्हाला, देखना लागतो ही गोष्ट खरी आहे का?
देखण्याचा विषय कसा आहे माहिती आहे का, एखादा माणूस आमच्या क्षेत्रात काय म्हणतोय, बैलाला फक्त पळ पाहिजे, त्याचं शिंग वाकडा असू दे, देखना बिकना काय करायचं जातगोत, फक्त स्पीड पाहिजे त्याला.
बर.
पण आपलं म्हणजे आम्ही फक्त ना घरात बैल बांधायचा कधी तर आम्ही काय रोज जाऊन पळवत नाही असा विषय नाही. बैल देखना पाहिजे, कधी महिन्यातनं दोन महिन्यातनं एक दोन मैदान केली केली अशा हिशोबानं, पण बैल जातीचा आणि देखना बैल पाहिजे. माणूस येऊन बघितलं की दारातनं उठलं नाही पाहिजे, बैल बघत बसलं पाहिजे. मी तुम्हाला तुम्हाला म्हणजे समजेल, मी फोटो पाठवले तुम्हाला, बघा बैल ती.
हम्म हम्म. बर बर.
असा विषय आपला.
म्हणजे कसं तुम्ही त्या क्षेत्रात आहे म्हणून मी संवाद करतो तुमच्यासोबत की
नाही, आपल्याला नाद आपला नाद वेगळा आहे ना, आपल्याला बैल देखना लागतोय जरा जातीचा.
तुम्हाला देखना लागतो ही पण गोष्ट ही तुमची आवड झाली,
हा, ही आवड झाली आपली वैयक्तिक.
पण खरं मैदानात सत्य कोणत्या बैलाला दम, पळ, शानपणा राहू.
हा, ही बघते, बाकीची ही बघते.
बरं, आता मला सांगा, सर्रास जी बैल पळतात
हा
तर ती बैल हिंडी खिंडी नकटी वक्ती आहे ती का?
होय, आता मैदानात तशी बैल आहे तीच की
आहेत का?
आहे ती,
बर बर बर.
पण ती कसं आहे, ती मोठ्या माणसांची काम आहे, फक्त स्पीडचा बैल घ्यायचा नावासाठी,
हा हा हा.
नावासाठी स्पीडचा बैल घ्यायचा. तो कसा पण दिसू दे, काय त्याला बट्ट बघू किती शंभर साठ असतो, त्याला फक्त स्पीड पाहिजे, मोठ्या अड्ड्यात नाव झालं पाहिजे.
बर बर बर.
मग आपल्यासारखं शेतकरी माणूस जो नादिष्ट माणूस तो काय म्हणतो, एखादं मैदान कॅन्सल होत होती, पण बैल अंगठीतला खडा पाहिजे.
हा.
मग आता बैल साधाच पळतो किंवा देखनाच पळतो असा काही विषय नाही ना?
असा काय असा काय विषय नाही. ज्यानं जपलंय ज्या बैलात धमक आहे काय तो बैल पळणार, त्याचा काय विषय नाही.
हम्म हम्म.
असा आहे.
बर बर बर. ठीक आहे.
मग ही कोणती बघून आलाय तुम्ही, ह्याला भूज बीज आहे व्यवस्थित चांगली?
आता कसं आहे, वासरू शंभर टक्के माझ्या पारखचं किंवा मला पटल्यानंतर मी प्रदर्शित करतोय, ही माझा गुण आहे.
हां हां
शेवटी तुम्हाला जो गुण पाहिजे तो तुम्ही स्वतः उघड्या डोळ्यानंतर बघितला पाहिजे.
बरं ठीक आहे. ती माहिती त्यांची काय द्यायचं आहे नाही द्यायचं काय?
मी पाठवतो की नंबर, तुम्ही संवाद करून बघा.
चालते चालते ठीक आहे.
कारण का एकतर देतील किंवा एकतर नाही देतील,
हां हां चालते चालते ठीक आहे, बोलून घेतो मग.
पण एकमेकांना आवडलेली गोष्ट ही एकमेकांना बोलत गेल्यानंतर एकमेकांनाही मिळणारा आधार सुद्धा आहे.
होय होय.
म्हणजे बाबा समजा त्याच्या डोक्यात एक कन्फ्युजन आहे, पाळायचं का द्यायचं, पाळायचं का द्यायचं, आयला लोक चांगला म्हणतील का वाईट म्हणतील, बरोबर आहे?
हां हां होय. नाही ना, ज्येष्ठ माणसाच्या ज्याच्यापाशी वस्तू आहे ती काय म्हणजे गाड्यानं कच्ची ठेवलेली नाही, वस्तू बघूनच ठेवले ती, म्हणजे जसं जपलाय ते ठेवण जे आहे ती नादिष्ट गाड्यापाशी म्हणजे साध्या माणसापाशी नाही ती थोडा.
त्यात हा हा मग ती खात्री लागण्यासाठी, ती खात्री होण्यासाठी आता तुम्ही म्हणला की मी स्टेटसला जातीची ठेवतो, बरोबर आहे?
हां होय बरोबर आहे.
किंवा त्यातली कोणती तरी एखादी गोष्ट आपल्याला फायदा करून घेता येते.
होय होय.
पण साहेब जोपर्यंत आपण एकमेकाला भेटत नाही, त्या वस्तू डोळ्यानं बघत नाही ना, तोपर्यंत सुद्धा एकमेकाला एकमेकाचा आधार सुद्धा लागत नाही.
बघत नाही नाही ती पण बरोबर आहे.
आलं का लक्षात? नसत तर माझं एक डोकं असतंय शंभर जणांचे ऐकणार.
होय होय. हां हां
मग मी काय करणार, त्या शंभर जणांमध्ये एखादा जरी शहाणा असला आणि ती जर नाही गाठी बिटी घेतला, नाही जरी घडवले त्यानं समोर येऊन, मग ती शहाणा आहे.
हां
पण ते शहाण्याला परत येड्यातच गणलं जातं परत,
हो हो येड्यातच काढलं जातं, हे काय म्हणणार.
कारण ही नव्याण्णव बडबड करून बसलेली असतात ना जाग्यावर.
होय होय होय.
आता मी बघतोय ना दररोज घडी गटकाला पाहिजे घ्यायचं आणि पाहिजे आणि घ्यायचं आहे म्हणजे.
आपलं गाव साहेब कुठे येतं नेमकं?
हा,
गाव कोणतं आपलं नेमकं?
माझं गाव मंगळवेढा तालुका. मंगळवेढा तालुक्यात आलं की फोन करायचं. तालुक्यापासून एक सतरा किलोमीटर गाव आहे माझं, तांडूर.
काय नाव गावाचं? तांडूळ. हां हां तांडूळ काय गाव खिल्लारसाठी प्रसिद्ध आहे तसं.
हो, म्हणजे तुम्ही एकदा डोळ्यानं बघून अजून प्रसिद्ध आहे म्हणलेल तो भाग वेगळा, मोबाईल वरून प्रसिद्ध आहे म्हणून बोलणं मला सांगणं तो भाग वेगळा. हा,
ठीक आहे, मी बोलून घेतो यांच्याशी, नंबर पाठवा की.
होय होय होय.
चालतं, लावतो निवांत फोन तुम्हाला. हां
हो ठीक आहे साहेब, ठीक आहे.
ठीक.